नमस्कार. हे सध्या माझ्याकडं पोरं आले आहे आमच्या वर्धेलेच जी एस एम अकॅडमीमध्ये Forest आणि पोलीस भरतीच्या फिजिकलची प्रॅक्टिस करते. एक गेडाम सर आहेत आणि ते समस्या घेऊन आले. आता Forestची सध्या महाराष्ट्रात जे Forest भरती आहे त्याची लेखी परीक्षा झाली आणि त्याचा आता फिजिकल होतं. तर ते फिजिकलच्या बऱ्याचशा तक्रारी आहे, लोक मुलांचे फोनही आले आणि ह्या डायरेक्ट आता आपल्या वर्धेच्याच आहे, तर यांनी काही समस्या आणल्या. महाराष्ट्रातले अनेक मुलं अनेक ठिकाणी फिजिकल द्यायला गेले. या नागपूरसाठी यानं फॉर्म भरला होता आणि नागपूरसाठी फॉर्म भरून त्यांनी फिजिकल दिलं. आता एकवीस फेब्रुवारीपासून या यानं फिजिकल चालू केली आणि त्या एकवीस तारखेला सकाळी सहा वाजतापासून यानं बॅचेस बोलवल्या अलग अलग. किती किती पोराच्या बॅचेस होत्या? तीनशे तीनशे पोरं ॲट ए टाईम बोलावले एका एका तासाच्या फरकानं. जर तुमच्याकडून सोय नसन फिजिकल घ्यायची, तुम्ही औकातल्यासारखे पोट्टे बोलावू नका. पहिली गोष्ट, तुम्ही तीनशे तीनशे पोरं बोलावले आणि सहा वाजता सकाळी बोलावून, ठीक आहे, हे सात वाजता येते तिथं फिजिकल घ्यायले. म्हणजे यायचे अधिकारी जे आहे, म्हणजे या वनमंत्री जे आहे सुधीर मुनगंटीवार, यायले मी सांगतो का हे आदेश देते सहाचा, येते स्वतः सात वाजता, पोट्टे सहा वाजतापासून येऊन. आता त्याच्यात आल्याच्या नंतर यायनं काय केलं का फिजिकल घेण्यासाठी जे रन रनिंग आहे मुलींची तीन किलोमीटर, ते बारा मिनिटात यायले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे बारा मिनिटाच्या आत त्या आल्या तर त्याला पूर्ण मार्क. आता याच्यात झालं का काय, काही चार पोरी अशा होत्या का त्या चार पोरीचे सात मिनिटात आल्या म्हणून अनाउन्समेंट केलं. त्या बहीण त्या तीन किलोमीटरचा वर्ल्ड रेकॉर्ड आठ मिनिटाचा आहे. जेव्हा ह्या पोरी बोंबलल्या का वर्ल्ड रेकॉर्ड आठ मिनिटाचा आहे, त्या सात मिनिटात कशा आल्या, मग त्याला ऑलिम्पिकमध्ये धावायला पाहिजे भारताकडून. तर तेव्हा कुठं त्यानं त्या चार पोरी, ठीक आहे, डिस्क्वालिफाय केल्या. म्हणजे हे इतके हुशार प्राणी आहे का हे हे कुठून जन्माले आले, Forest जे फिजिकल घेणारे कुठून पैदा झाले का वरून पडले आले. ठीक आहे, तर यायनं काय केलं, यायनं सहा वाजताची फिजिकल, ठीक आहे, त्याच्यावर सेन्सर लावून, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जर सेन्सरची ट्रायल घ्यायची आहे तर तुमचे अधिकारी धावायला लावा ना, एखादा I F S असेल तर त्याच्या तंगड्याला बांधा आणि त्याला धावायला लावा. पुरायवर तुम्ही कायले ट्रायल घेऊन राहिले, म्हणजे त्याचा स्टॅमिना खतम झाला पाहिजे. सहा वाजता बोलावले, सहा वाजतापासून पोरं उपाशी तापाशी, त्याच्यात त्याला बॅग न्यायला नाही लावली, पोराने काही खाप्याचं सोबत आणलं होतं तर ते आतमध्ये नेता नाही आलं म्हणून उपाशी, आणि यायले तीन वाजतापासून धावायला लावलं. आता तीनशे तीनशे पोराची बॅच ह्या पट्ट्यानं आठशे पोट्टे एका दमानं लंग लंग धावायला लावले. अरे आठशे पोरायचा गोळका कसा राहील, पायात पाय लटकन पडन, हा कशी फिजिकल होईल त्याची. तर त्याच्यामुळे ग्राउंडवर जो पोरायचा टायमिंग येत होता तो टायपिंग कव्हर झाला नाही, पोरं उपाशी तापाशी, पाण्याची सोय नाही. ह्या मुली होत्या तिथं, त्या मिहानच्या ग्राउंड मिहानवर नेलं रोडवर धावाले, तिथं शौचालयाची सुविधा नाही, पोरीसुद्धा उघड्यावर शौचालयाला जात होत्या. हे बी जे पीच्या सरकारले, ह्या तिघाडी सरकारले आणि मुनगंटीवार साहेबाला सांगतो का हे पोरीची शौचालयाची व्यवस्था, पोरं कुठेही चालली जाईल लेकाचे, पोरं करण ॲडजस्ट, पण पोरी एक पोरीनं ऑब्जेक्शन घेतलं तर तिच्यावर येऊन येऊन पडला म्हणते एक कॉन्स्टेबल, ठीक आहे, तो इच Forestचा, आणि त्यानं त्या पोरीचा हात पकडला. तिनं म्हणलं तुला पकडता येत नाही, ठीक आहे, तर तेव्हा कुठं त्यानं हात सोडला म्हणते तिचा. हे हे ह्या पोरीच्या सगळ्या मी आता पहिले ऐकलं यायचं का का प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर पहिल्या दिवसची फिजिकल सहाची फिजिकल तीन वाजता चालू केली. स्कॅनरवर चार चार तास वेळा ट्रायल घेतली, याच पोरावर ट्रायल घेतली, ते टेक्निकल इश्यू झाले त्याचे. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी यायले, ठीक आहे, टायमर दिले नाही, टायमर वॉच टायमर दिले नाही, त्याच्यामुळे यायचा टायमिंग यायले काढायची परवानगी दिली नाही. त्याच्यानंतर ते तर सोडाच, मग यायनं जेव्हा ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा दुसऱ्या दिवशीपासून त्यानं, ठीक आहे, त्या टायमर अलाव केले. आणि त्याच्यानंतर जर जास्त पोरी बोलल्या तर लाठी चार्ज करीन बा तुमच्यावर, अशा धमक्या दिल्या त्यानं. म्हणजे जराशी लाज वाटायला पाहिजे का, तुम्ही अधिकारी नियुक्त करून राहिले, तुम्ही तिथं, ठीक आहे, निवड परीक्षा घेऊन राहिले आणि तुम्ही लाठीचार्जची धमकी देऊन राहिले, एवढी मजाल वाढली का तुमची? मग त्याच्यानंतर जर कोर्टा गिटात गेलो तर हे जे जे प्रोस प्रोसेसमध्ये होते त्याच्या बंद्याच्या नोकऱ्या खाता येते आम्हाला, हे लक्षात ठेव जा. मी आता सांगून राहिलो, तुम्ही अवकातीत राहून फिजिकल घ्या, ठीक आहे. आता हे जे आहे तुम्हाला वरून मुनगंटीवार साहेबाचे आदेश असेल तर तसंही मला सांगा, मी त्याच्यासोबत बोलतो. त्याच्यानंतर ॲट ए टाईम तीन बॅचेस सोडल्या. त्याच्यानंतर मॅसेज टायमिंग सांगितला नाही. आता फिजिकल घेतल्याच्या नंतर पारदर्शकता असायला पाहिजे परीक्षेमध्ये, तर टायमिंग सांगायला पाहिजे. टायमिंग या पठ्ठ्यानं टायमिंग नाही सांगितले. हे म्हणे का तुम्हाला मॅसेजवर टायमिंग तुमच्याकडून होत नाही तर तुम्ही कमी बोलवा ना बरोबर, तीनशे तीनशे कायले शंभर शंभर पोरं बोलवा, जास्त दिवस घ्या फिजिकल, पण फिजिकलमध्ये पारदर्शकता आहे. पोरं रात्रंदिवस तीन वर्ष झाले अभ्यास करून राहिले. आता तुम्ही भरती काढली ते पोरं वर्ष झालं फिजिकलची प्रॅक्टिस करून राहिले, पेपर याड आली तेव्हापासून, आणि तुम्ही त्याची अख्खी मेहनत पाण्यात घालून राहिले. अरे कष्टकरी गोरगरिबाचे पोरं आहे आणि तुम्ही जे तिथं आहे आता त्याच्यावर ताण खाऊन राहिले, तुम्ही त्याच प्रोसेसमधून आले आहे, तुम्ही काय नखरे करून राहिले, तुम्ही त्या प्रोसेसमधून आले आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे जराशी कदर करा. मग मॅसेजवर टायमिंग सांगतो म्हणून सांगितलं आणि एकाही पोरीचे मॅसेज एकाही पोरीले मॅसेज आले नाही. जेव्हा पोरीनं ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा कुठं मग यायनं तिथं मार्क सांगितले, ते दीड दोन तासानंतर सांगितले, ठीक आहे, आवाज उठवल्याच्या नंतर. त्याच्यानंतर एकवीस तारखेला ज्या बॅचेस बोलावल्या त्याच्यातल्या अर्ध्याच बॅचेसचे फिजिकल झाले, अर्ध्याचे झाले नाही. तर मग यायनं काय केलं, बावीस तारखेला बोलावलं, बावीस तारखेला त्या अर्ध्या बॅचेस ना बावीसच्या बॅचेस, त्याच्यामुळे मग पुन्हा समोर पेंडिंग गेलं. हे असं करत ज्या बावीस तारखेच्या पोरी पोरी होत्या त्याचं नुकसान झालं एकवीस तारखेमुळे. मग आता हे भर कुठून भरून काढायची ह्या पोरायनं, ठीक आहे. मग असं ठीक आहे. आणि एखादी पोरगी बोलली तर तिला टार्गेट केलं जात होतं, तू काय जास्त बोलशील, तिचं नाव लिहून घे, तिला धमकी दे, ठीक आहे, तिला खालतं बसायला लावे. हे तुमची दमटशाही चालणार नाही, मी आता सांगून राहिलो. मी जर त्या ग्राउंडवर आलो तर मग लक्षात ठेवा, ठीक आहे. इमानदारीनं फिजिकल घ्या, प्रत्येक पोराचा स्कोर सांगा आणि पारदर्शकता ठेवा. तुम्हाला स्कोर जाणून घेता येत नाही, डायरेक्ट सह्या घेतल्या असं सांगितलं, आम्ही आमचा अधिकार आहे तो, आम्हाला या देशाच्या संविधानाने दिला आहे का आमचा स्कोर आम्हाला जाणून घ्यायचा, म्हणजे का तुमच्या मताने तिथं मार्क टाकायचे आहे का मनातील त्याले? वर्ल्ड रेकॉर्ड आठ मिनिटाचा आणि तुम्ही सात मिनिट स्कोर सांगून राहिले का पोरीचा? तर ह्या पोरीच्या अनेक समस्या आहे. हे हे पोरगी बोलली, ठीक आहे. आता काय झालं तुझ्यासोबत?
सर, माझं नऊ पंचेचाळीसचं फिजिकल होता आणि तीन वाजता ते घेण्यात आलं. तर मी त्या मॅडमला म्हटलं की आमचं नऊ पंचेचाळीसचं आहे, तर आम्हाला जेवणाची वगैरे काहीच व्यवस्था नाही आहे आणि जेवण पण करून नाही आलो. तर त्या आम्हा आमच्यावर सोड ओरडल्या की म्हणजे भरती द्यासाठी आल्या का काय करायसाठी आल्या असं वगैरे नाही का.
हम्म हम्म
आणि जेव्हा आम्ही एक बॅच सुटली आम्ही जाताना, तेव्हा त्या मुलींनी त्या मुलींना आम्ही विचारलं का का गं तुम फिजिकल कसा गेला. त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी होत्या, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला वॉच अलाव नव्हती आणि आम्हाला टायमिंग पण नाही सांग सांगण्यात आलं. तर मी त्या मग कॉन्स्टेबलला जाऊन विचारली की मॅडम, घडी आणि टायमिंग का बरं नाही सांगण्यात आलं, आम्हाला पण नाही सांगण्यात येणार का?
हम्म
तर ते म्हटले की ऑनलाईन आहे.
हम्म हम्म
तर मी मॅडम मॅडमला एकच क्वेश्चन विचारला का जेव्हा ऑनलाईन एक्झाम होते तेव्हा आपल्याला साधी वॉच वापरण्यात येते, धावण्याचा ना वॉचचा तर काही संबंध नाही आहे, मग का बरं? तर नाही म्हणे सगळं ऑनलाईन झालं. मॅडम म्हटलं मी तुम्ही लिहून द्या. तर त्या मॅडमनं मला डायरेक्ट म्हटलं का तुला अलग लाठीचार्जसाठी नेऊ का बा म्हणून नाही का.
हम्म अलग हां, का नाव होतं तिचं नाव माहिती आहे का?
तर मी म्हटलं तू अलग मला एकटीला म्हटलं. नाव माहिती नाही पण मी त्यांना ओळखू शकते.
एक नन्नवरे म्हणून कोणतरी लेडीज
ते तक नाही, त्या छान त्या नाही, त्या तक्रार तक्रार मॅडम होत्या.
हा कोण
त्यांच्या कंप्लेंट.
तक्रार घेणार, त्याचा काय प्रॉब्लेम होता?
आम्ही ति आम्ही आम्हाला एकासोबत सहाशे मुली सोडण्यात आल्या, सहाशे सोडण्यात आल्या.
हम्म हम्म
पण आम्ही सगळ्यांना विचारलं तुमचा टाइम किती निघाला, तर सर्वांचे सगळ्यांचा एकच टाइम पंधरा सोळा पंधरा सोळा, म्हणजे सगळ्यांचा एकच टाइम कसा निघू शकतो सर? सहा सहाशे मुलींचा एकासोबत टाइम नाही निघू शकत, हे तर होणं होणं शक्यच नाही.
हम्म हम्म हम्म
काही मुली खूप मागून आल्या, काही मुली समोर होत्या, तर एकच टाइम नाही निघू शकत ना, पंधरा सोळाच दिलाय त्यांनी सगळ्यांना टाइम. तर आम्ही तिथे तक्रार करायला गेलो.
आता तिथं धावाची पद्धत अशी आहे, मी पाच किलोमीटर त्याच मिहानच्या रोडवर धावलो होतो. पाच किलोमीटर धावताना अडीच किलोमीटर जाणे आणि टर्न होऊन वापस येणे, मधात डिवायडर, ह्या पोट्ट्यानं जर इकडल्या उडी मारली तर म्हणून अडीच किलोमीटरवर एक पोलीसवाला राहत होता, तो चिठ्ठी देत होता प्रत्येक पोराले, ठीक आहे. ते चिठ्ठी घेऊन जा लागत होतो पाच किलोमीटर धावासाठी. तर आता इथं चिठ्ठी नव्हती, म्हणजे इथे एक स्कॅनर मशीन होती, ते स्कॅन करण तू पलटून गेला उडी, ठीक आहे. म्हणजे काही पोरीच्या सात मिनिटात आल्या, त्या डिवायडर क्रॉस करून आल्या होत्या, ठीक आहे, म्हणून त्या सात मिनिटात आल्या. आणि हे जे पद्धत आहे, हे पद्धत स्कॅनरची नसन होत तुमच्याकडून तर साधी साधी पद्धत वापरा ना, ठीक आहे. हां त्याच्यानंतर
आणि तिथे आम्ही तक्रार करायला गेलो होतो, ते आम्हाला पुन्हा आर्ग्युमेंट्स करत होते आमच्यासोबतच, म्हणजे आम्हालाच वाईट बोलत होते का तुम्ही इथे डिपार्टमेंटला येऊन दाखव, तुम्हाला सरळ करते इथे आल्यावर, असे ते आम्हाला बोलत होते तिथे.
का डिपार्टमेंटमध्ये आल्यावर सरळ करतो कोण म्हणे?
हो हो तुम्ही मग तुम्ही माझ्या अशी बोलले आहे ते आम्हाला
म्हणजे काय आहे ना, रॅगिंग रॅगिंग घ्यायची धमकी देऊन राहिले का हे? म्हणजे नवीन पोरं ज्युनियर म्हणून आले कोणी तर त्याची रॅगिंग घ्यायची.
तू तुम्ही इथे येऊन दाखवा म्हणे, तुम्हाला कर सरळ करते म्हणे, असे आम्हाला मॅडम मॅडम बोलल्या आहे तिथल्या त्या फॉरेस्ट अधिकारी.
हो का? जराशी यायले लाज नाही का आपण? ठीक आहे, हे विद्यार्थी प्रशासनात येणार आहे, हे भारताचं भावी भविष्य आहे आणि त्याले हे अशा धमक्या देऊन राहिले सरळ सरळ. ठीक आहे, आता तिथं यायनं सगळे C C T V footage मी माहिती अधिकारांतर्गत मागतो. यायनं कशा फिजिकल काही व्हिडिओ आहे फिजिकलचे, फिजिकलचे व्हिडिओ बी तुम्हाला त्याच्यात याच्यात ॲड करून दाखवतो का किती गर्दी होती. हां, अजून कोणाला का प्रॉब्लेम आला?
सर आणि माझ्या बॅचला काय झालं, जेव्हा आम्ही धावून वगैरे आलो साडेतीन वाजता.
हां, मराठवाड्याच्या दूरदूरून पोरी आल्या तिथं फिजिकलसाठी, त्याले म्हणे तुमच्या तिकडंच फॉर्म काऊन नाही भरले, इकडं गायले मरायला आल्या म्हणे. हे का बोलायची भाषा आहे का त्याची? अशा पद्धतीनं बोलल्या. हां,
सर आणि जेव्हा आम्ही त्यांना असं आर्ग्युमेंट केलं का आमचं नऊ पंचेचाळीसचं होतं, तर आम्ही सात वाजताच थोडंसं फुटाणे वगैरे खाल्लो, तर त्यांनी आम्हाला तीन दहाला नाश्त्यासाठी पोहे दिले आणि त्याच्या पाच मिनटा पाच ते दहा मिनटानंतर तीन वीसला धावासाठी रेडी केले.
हम्म हम्म
आणि ते तुमची जिम्मेदारी म्हणे की तुम्हाला पोहे खायचे आहे नाही खायचे ते आमची रिक्स नाही म्हणे, तुम्ही उलट्या करत बसा ते तुम्ही पाहत बसा म्हणे, आमच्याच्यानं जेवढं अरेंज झालं आम्ही तेवढंच करू शकलो. ते तर बोललेच बोलले, पण जेव्हा आमची
तिथे ॲम्ब्युलन्स गिम्बुलन्स काही होती का?
होती होती ॲम्ब्युलन्स वगैरे होती, पण हे पूर्ण निष्काळजीपणा झाले.
हम्म
एका दमाने इतके सारे मुलं बोलवणं ते त्यांना हँडल करता नाही येत होतं.
हम्म हम्म
आणि जेव्हा पहिल्या दिवशीची बॅच झाली तेव्हा त्यांनी ते चिप काम करत नव्हते, तर एकाच बॅचला तीन ते चार वेळा काहीतरी सोडण्यात सोडून अजून मग सुरू नाही झाली तर अजून ते डबलदा
हा
लाईन लावायला लावे आणि वॉर्मअप करून घे, धावासाठी रेडी करेल, मग बसायला
वॉर्मअप करायला वॉर्मअप करायला लावला आणि
स्टार्ट पॉईंट पर्यंत नेत होते, पुन्हा वापस आणत होते, पुन्हा नेत होते, पुन्हा
लावे.
हम्म तुमच्यावर ट्रायल घेतले.
हा.
हा
ट्रायल आमच्यावर घेतले. आणि जेव्हा माझा बॅचचा जेव्हा रिझल्ट, जे आम्ही अगोदर भांडलो घडीसाठी, खूप जास्त भांडलो, तेव्हा आम्हाला धमक्या दे देण्यात आला की तुमच्यावर लाठीचार्ज करू असं तसं.
हम्म
फायनली जेव्हा मग आम्हाला टायमिंग सांगायसाठी ते राजी झाले तेव्हा पहिल्या चार मुलींचा टायमिंग सात सात मिनिटाचा होता, जो की ऑलिम्पिकचा पण तीन किलोमीटर आठ अविनाश साबळे साबळेचा काहीतरी आहे. तर तेव्हा आम्ही त्या सरांना म्हटलं की सर म्हटलं असं कसं होऊ शकते, तर ते सर म्हटले की मशीन कसं खोटं बोलू शकते. तेव्हा खूप साऱ्या मग सगळ्याच मुली ओरडायला लागल्या. तेव्हा त्यांनी ते प्रिंट ड्रीप म्हणजे अजून चेक करण्यात आली, तेव्हा मग त्या चार मुलींना डिस्क्वालिफाईड करण्यात आलं.
आणि हे पोरं जे मार्क लिहित होते त्याच्यावर कॅटेगरी नव्हती, एका नावाच्या दोन दोन मुली सुद्धा असू शकते. हे मार्क कसे टाकन मग? सेम नावाच्या सेम आडनावाच्या पोरी असतात, ठीक आहे. हा, आणि त्याच्या कॅटेगरी नाही. हा, म्हणजे कोणी ओबीसी, सगळ्याच्या कॅ समोर ओबीसी लिहिलं होतं त्या फॉर्मवर. आम्हाला आम्ही जर माहिती अधिकारात तेच प्रिंट मागितली तर या बंद्या फॉरेस्ट विभागाला कोर्टात खिचू शकतो आम्ही. पोरी म्हणून राहिल्या का सगळ्याच्या नावासमोर ओबीसी होत्या का? मग सगळ्याच ओबीसी होत्या का तिथं बोलावणार आहे? S C S T general कॅटेगरीचं, V G N टीचं, एन टीचं कोणीच नव्हतं का? हा आमचा मुद्दा आहे. मी तोच कागद मागीन ज्याच्यावर तुम्ही मार्क लिहिले माहिती अधिकारांतर्गत.
आणि
चारची आणि पाचची बॅच झाली नाही एकवीस तारखेला.
हम्म.
त्यांना आम्हाला साडेआठ साडेआठ वाजे आम्हाला साडेआठ वाजेपर्यंत चारची आणि पाचची बॅच साडेआठ वाजेपर्यंत रात्री बसवलं.
पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट झाला, पाच मिनिट.
त्यांना आतमध्ये घेतलं आम्हाला आणि नंतर मग म्हटले की तुमचं फिजिकल आता होऊ नाही शकत, इथे जनावरं वगैरे राहते आणि लाईट पण बरोबर नाही होता तिथे, व्हाईट कलरचा लाईट नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता तुमचं फिजिकल होऊ नाही शकत, तर तुमचं जे दूरचे आहे म्हटले, जे मराठवाडा आहे किंवा मग तिकडे खा इकडले खानदेशकडले वगैरे मुलं आहे तिकडले, तुम्ही म्हटले की बावीस तारखेला तुम्ही फिजिकल सात वाजता देऊ शकता.
हम्म.
आणि मग बाकीच्या मुली आवाज करत होत्या की नाही, मग तू काय गॅरंटी, आम्ही सात वाजता होणार नाही होणार, तर ते म्हणले होणार. आणि नंतर मग ज्यांना नाही आहे, जे जवळ आहे, नागपूरच्या जवळ आहे, त्यांनी मग तुम्ही सव्वीस तारखेला या म्हटले. तर काही सव्वीस तारखेला जाणार आहे, काही बावीस तारखेला सकाळी गेले. आणि मग जेव्हा आम्ही गेलो बावीस तारखेला सकाळी, तेव्हा टार्गेट म म्हणजे असं टार्गेट केल्यासारखं म्हणत होते की तुम्हीच काय काल बोलणाऱ्या, असं तसं वगैरे म्हटलं त्यांनी. आणि नंतर मग आम्हाला म्हटलं का आम्हाला टायमिंग सांगा, वॉचही नाही लावू दिली तुम्ही, आम्हाला टायमिंग सांगा. तर त्यांनी आम्हाला टायमिंग नाही सांगितला. आणि चारची पाचची म्हणजे दोन्ही बॅच एका दमाने सकाळी सोडल्या. आणि नंतर जे बावीस तारखेच्या सकाळी होते त्यातल्या अर्ध्या मुली आणि अर्ध्या मुली म्हणजे हां नंतर सोडल्या, असं केलं त्यांनी.
तर शासनाला मी विनंती करतो, वन विभागाला विनंती करतो का ह्या जो प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही मार्क सांगितले नाही, याच्यात पारदर्शकता असायला पाहिजे. सारखे सारखे मार्क मिळाले मुलींना, असे मार्क मिळू शकत नाही. ठीक आहे का? सगळ्याले एकाच रेंजमध्ये चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस असे मार्क, कोणाला साठ नाही, कोणाला पस्तीस नाही. तर माहिती अधिकारांतर्गत जर माहिती काढली तर सगळे तुमचं भांडार भांडं उघडं पडन. म्हणून ठीक आहे, का करायला पाहिजे याच्यावर आता?
डबल डबल आम्हाला
हां
आणि सर आणि सर ब्लँक
चान्स द्यायला पाहिजे.
हां
ब्लँक पेजवर
एकवीस बावीस.
एकवीस आणि बावीस तारखेच्या बॅचला ठीक आहे डबल फिजिकल घेऊन चान्स द्यायला पाहिजे असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. हे विद्यार्थी आहे, कारण याच्यावर अन्याय झाला आहे.
हो, आणि ब्लँक पेजवर लिहून.
ठीक आहे, आणि हे म्हणत आहे का डबल फिजिकल घ्या आणि पारदर्शक घ्या. ठीक आहे, आणि चांगल्या चांगल्या पद्धतीनं घ्या. पोरं गोरगरिबाचे आहे, कष्टकऱ्याचे आहे, दिवस रात्रभर मेहनत करून राहिले. ठीक आहे, तुम्ही कधी तिथं बसणारे जे आता आहे तर तुम्ही त्याच परिस्थितीतून गेले आहे. ठीक आहे, तिथं पदावर गेल्यावर तुम्ही तुमचा रुबाब दाखवू नका, कारण गरिबी प्रत्येकाच्या वाटेला येते आणि वाटेला आल्याच्या नंतर तिच्यात राहायचं कसं, मोठं झाल्यावर वागायचं कसं, हे तुम्ही ठरवायला पाहिजे. हे म्या सांगायची गरज नाही आहे. म्हणून या पोराला न्याय भेटला पाहिजे. मुनगंटीवार साहेबांना सांगतो की त्यांनी प्रत्यक्ष याच्यात हस्तक्षेप घालावा आणि वरिष्ठ अधिकाऱ्याला आदेश देऊन एकवीस बावीस तारखेचं फिजिकल डबल घ्यावं. ठीक आहे, मी आता फोन लावले पण ते मुंबईले आहे बहुतेक कामात असेल म्हणून उचलले नाही, तरी मी फोन लावतो. ठीक आहे, आणि फोन लावून त्याच्याशी चर्चा करतो. पण शासनाला माझी कळकळीची विनंती आहे का यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.